नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी म्हणजेच 1 सप्टेंबर 2025 रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते जुनोनी कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यासाठी आपलं हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो की हे केशर आंबा डबल बाटा 2-2.5 वर्षाच्या रोपाचं 4-5 फूट उंची असलेल्या रोपाचं हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतोय की आपल्या इथं आता ही जी रोपं आहेत त्यातली सॉर्टिंग रोपं करून भरायची चालू आहेत. अशी नेहमीप्रमाणेच आपलं जे सॉर्टिंग करून रोपं भरायचं जे काम चालू असते त्या पद्धतीनं आज रोजी आपल्या नर्सरीमध्ये हे असं काम चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर जुनोनी कोळा आपलं सांगोल्यामधलं सोलापूर जिल्ह्यातलं लोकेशन आहे. आता याच ठिकाणी बरेच ठिकाणी आपण रोपं त्या गावामध्ये दिलेली आहेत, बरेच शेतकरी आहेत आपले. आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी. अनुदानला बिल मिळतंय. महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा इत्यादी विविध ज्या काही योजना आहेत त्यासाठी असेल, वनशेतीमधल्या काही योजना वन विभागाच्या असतील यासाठी सुद्धा आपलं बिल चालते, कारण नर्सरी शासन मान्यता आहे. आणि आपल्याकडे 1 ते 5 वर्षापर्यंत अशी तयार झाडंसुद्धा सर्व मिळतात. अशी विविध जातीची आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आणि वेगवेगळ्या साईजमध्ये झाडं आपल्या इथं मिळत असतात एकाच ठिकाणी. आता ही जवळजवळ 35-40 एकरमध्ये आपली नर्सरी आहे, लांजाला दुसरं युनिट आहे. आणि अशा पद्धतीनं आपली ही जे नर्सरीचं काम चालू आहे, गेली 40-42 वर्ष नर्सरीचं काम चालू आहे. आणि खात्रीशीर रोपांबरोबर क्वालिटी आणि क्वांटिटी ही फक्त आपल्या नर्सरीमध्येच मिळते मित्रांनो. पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये आपण रोपं दिलेली आहेत. आता जस्ट आपली गाडी निलंग्यामध्ये अनलोडिंग झालेली आहे, ज्याचा व्हिडिओ तुम्ही आता लॉंग व्हिडिओ पाहिला असेल. काल आपली ते लोडिंग झालं होतं निलंग्यामध्ये, बोडके म्हणून आहेत त्यांच्यासाठी आपण हे 250 नारळ दिला होता. आणि आज रोजी आता हे आपलं कचरे साहेबांसाठी सांगोल्यासाठी लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो आपल्यालाही कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.